हो हो.
नमस्कार, मी ग्राम महसूल अधिकारी सुरेगाव सविता वानखेडे. कोपरगाव तालुक्यातील महसुली गावातील सर्वात मोठे गाव म्हणून सुरेगाव या गावामध्ये मला तलाठी होण्याचा प्रथम महिला म्हणून मान मिळाला, याचा मला अभिमान आहे. आणि येथील सर्व ग्रामस्थांनी मला आपल्या कार्यामध्ये सहकार्य करावे हीच माझी खरंच मनापासून सदिच्छा आहे. मला आनंद झालेला आहे. गावामध्ये प्रत्येकाने आपल्या शासकीय या तलाठी कार्यालयामध्ये ज्या पण योजना असतात त्याचा फायदा घ्यावा आणि तो फायदा किंवा ग्रामस्थांची सर्व कामे करण्यासाठी मी कटिबद्ध असून प्रत्येकाने मला सहकार्य करावे असे मी ग्राम महसूल अधिकारी सविता वानखेडे ही इच्छा व्यक्त करते.